नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, सौमित्र जानकीला घरी घेऊन आलेला आहे. घराची बेल वाजवल्यानंतर सुमित्रा तिथे दार उघडण्यासाठी येते आणि तिथे समोर जानकी दिसते. पण जानकीला बघून सुमित्राला ओळखू येत नाही आणि ती ही मुलगी कोण आहे असं आश्चर्यकारक ती त्या मुलीकडे पाहायला लागलेली आहे. पण ती जानकी आहे हे सुमित्राला कळत नाही आणि ती तिच्याकडे खूप आश्चर्याने बघत असते. सौमित्रने जानकीला तिचा लुक चेंज करायला लावलेला आहे आणि ती वेगळ्याच रूपामध्ये रणदिव्यांच्या घरी आलेली आहे. तिचा हा बदललेला वेश बघून तिला कोणीही ओळखू शकणार नाही अशी ती वेषांतर करून रणदिव्यांच्या घरी आलेली आहे. तर इकडे आजींनी भनक लागताच लगेच ऐश्वर्याला फोन करून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर आजी ऐश्वर्याला म्हणते, मला तर ती अवंतिकाची असिस्टंट आहे ना, मला तर असं वाटते की तिने सगळ्या गोष्टी आपल्या घरात ज्या घडलेल्या आहेत त्याच गोष्टी तिने आज इथे सांगितलेल्या आहेत. म्हणजे यापूर्वी आपल्या घरात त्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत. तर यावरती ऐश्वर्या म्हणते, ह्याचा अर्थ तुम्हाला काय म्हणायचं आहे, ती जानकी आहे असं तुम्हाला सांगायचं आहे का? आणि ती खरंच जानकीच असते आणि जानकीने आता रणदिव्यांच्या घरामध्ये पहिलं पाऊल टाकलेलं आहे. तर जानकी घरी आल्यामुळे ऐश्वर्याची मात्र आता झोप उडणार आहे. ऐश्वर्या आता काय करेल हे आपल्याला पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. ऐश्वर्या जानकी आणि सौमित्राचा प्लॅन सक्सेस होऊ देईल का?